वरेनियम cloud limited admission MPSC 2024 classes scholarship परीक्षा, 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023.
नमस्कार, कोकणसाद लाईव्हमध्ये दर्शकांचं स्वागत आहे. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तो <clears throat> महत्त्वाचा सगळ्यात विषय आहे. गोवा राज्याला तिलारी आंतरराज्य पाटबंधारे प्रकल्पातून आजपासनं पाणी पुरवठा केला जाणार होता. कालव्यातून पाणी सोडलं जाणार अशा प्रकारची माहिती काल गोवा राज्याचे पाणी पुरवठा मंत्री जे आहेत, जल मंत्री जे आहेत शिरोडकर यांनी सांगितलं होतं की आज नाताळच्या पार्श्वभूमीवर तिलारीचं पाणी कालव्यातून गोवा राज्याला सोडलं जाईल. मात्र आज जर वस्तुस्थिती पाहिली, इथली परिस्थिती पाहिली तर मी आत्ता ज्या ठिकाणी आहे दोडामार्ग आणि गोवा अगदी बॉर्डरवर आणि कालव्याची कामं जी आहेत ती प्रत्यक्षात माझ्या मागे आपण पाहू शकता या ठिकाणी सुरू आहेत. त्यामुळे गोवा राज्याला आजपासून ज्या पद्धतीने पाणी पुरवठा केला जाणार अशी जी माहिती मंत्र्यांनी दिली होती, मात्र आज या ठिकाणी पाणी पुरवठा आजपासून त्या ठिकाणी होणार नाही. महत्त्वाची बाब, या संदर्भात तिलारीचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर तिथल्या अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे की गोव्याला जो पाणी पुरवठा करण्यात येणार होता त्याच्यामध्ये थोडेसे बदल झालेला आहे, कारण तिथल्या गेटमध्ये थोडासा तांत्रिक बिघाड आहे आणि त्या पार्श्वभूमीवर उद्यापर्यंत गोव्याला पाणी सोडण्याचं नियोजन तिलारीचे अधिकाऱ्यांकडनं केलं जाते. मात्र इथले जबाबदार अधिकारी जे आहेत ते तिलारीचे कार्यकारी अभियंता जाधव साहेब, त्यानंतर कविटकर यांच्याशी सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो संपर्क होऊ शकणार नाही. मात्र आत्ता या ठिकाणी आज 12 वाजल्यापासून पाणी सोडण्याचं माहिती देण्यात आलेली होती. मात्र आपण पाहू शकतो प्रत्यक्षात कालव्याची कामं जी आहेत ती या ठिकाणी सुरू आहेत. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी काम सुरू आहे. त्यामुळे हे काम कधीपर्यंत सुरू राहणार आणि नाताळच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने मंत्र्यांनी माहिती दिलेली होती गोव्याच्या की गोव्याला पाणी या ठिकाणी तिलारीचं सोडलं जाणार आहे, याबाबत ही साशंकता निर्माण झालेली आहे. तिलारीचे जे इथले उपविभागीय अधिकारी आहेत गजानन बुचडे यांच्याशी आम्ही संवाद साधला तर ते म्हणाले की ज्या पद्धतीने गेटची तांत्रिक बिघाड झालेला आहे तो बिघाड दूर करण्याचा प्रयत्न शर्तीने सुरू आहे. आज संध्याकाळपर्यंत जर शक्य झालं तर तो बिघाड दूर होईल, नाहीतर उद्यापासून तिलारीचं पाणी जे आहे ते गोव्याला सोडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र ही जर वस्तुस्थिती पाहिली तर तिलारीच्या कालव्यांची जी कामं आहेत, ही आत्ता जी कामं आपण पाहतोय सुरू आहे, जे काम सुरू आहे ते गोवा राज्यातील आहेत आणि गोवा राज्यातील सुद्धा जी यंत्रणा आहे ती युद्धपातळीवर या ठिकाणी हे कालव्याचं काम करण्याचं या ठिकाणी प्रयत्न करते. त्यामुळे नाताळच्या पार्श्वभूमीवर पाणी मिळणार होतं आणि हे पाणी कालव्याद्वारे गोवा राज्याकडे जाणार होतं. हे आज पाणी पोचण्याची जी शक्यता आहे ती पूर्णपणे धूसर झालेली आहे. आपण पाहू शकतो आज जरी तिलारीच्या 30 किलोमीटर हे अंतर ओलांडून कालव्याचं त्यानंतर गोवा राज्यात पाणी दाखल होणार होतं. त्यामुळे अजूनपर्यंत तिलारीच्या धरणातूनच हे कालव्यात पाणी सोडलं गेलं नसल्यामुळे ज्या पद्धतीने गोव्याच्या मंत्र्यांनी माहिती दिलेली होती की गोवा राज्याला आज पाणी संध्याकाळपर्यंत पोहोचले आणि नाताळाला कुठच्याही प्रकारचं पाण्याची कमतरता भासणार नाही. मात्र ही जर परिस्थिती बघितली तर तुर्तास तरी तिलारीचं पाणी गोवा राज्यामध्ये सोडण्यात आलेलं नाही. जो आजचा मुहूर्त सांगितला गेला होता तो टळलेला आहे. त्यामुळे नेमकं हे पाणी गोवा राज्याला तिलारीकडनं कधी सोडलं जातं आणि गोव्यात कधी पोचतं हा सुद्धा महत्त्वाचा आणि एक चर्चेचा विषय आहे. आपण प्रत्यक्षात पाहिली तर कामं युद्धपातळीवर या ठिकाणी केली जातात. ही जी कामं आहेत ती अगदी दोडामार्गच्या सीमेवरनं सुरू झालेली आणि गोवा राज्य अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी या कालव्यांना नवसंजीवनी देण्यासाठी ही दुरुस्तीची कामे करते. महाराष्ट्रातील कामं पूर्ण झाल्याची सुद्धा माहिती मिळते. मात्र महाराष्ट्रात ज्या पद्धतीने गेल्या वर्षी 300-350 कोटीचं गोवा आणि महाराष्ट्राने या कालव्याच्या नूतनीकरणासाठी मंजुरी दिली होती, ती कामं अजूनही प्रलंबित आहेत. त्याची अंदाजपत्रकं केली जात आहेत. त्यामुळे आगामी काळात नेमकं सुद्धा पुन्हा एकदा तिलारीचं पाणी थांबवलं जाणार की ही कामं आगामी वर्षात होणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.